चला नमस्कार शेतकरी दादांनो, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. 10 सप्टेंबरपर्यंत याच शेतकऱ्याच्या खात्यात 50,000 रुपये मिळणार आहेत. आता कोणते शेतकरी त्यासाठी पात्र आहेत सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याअगोदर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी दादांनो नक्की सबस्क्राईब करा, कारण याच ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्याच्या सर्व इम्पॉर्टंट अपडेट मिळणार आहेत. त्याचबरोबर जी कर्जमाफी होणार आहे सरसकट कर्जमाफी सरकार करणार आहे. 3 लाखापर्यंत कर्जमाफी होणार आहे, कोणाची होणार आहे ते सुद्धा नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याची सुद्धा सरकारची मीटिंग चालू आहे आणि लवकर शक्यता या महिन्याच्या एंडिंगच्या अगोदर मध्यांतर 15 ते 20 तारखेच्या दरम्यान शेतकऱ्याच्या कर्जमाफी सुद्धा घोषणा होणार आहे, शक्यता त्याची सुद्धा आहे, कारण सरकारने तो रिझर्व्ह ठेवलेला आहे. निवडणुका जवळ किंवा आचारसंहिता लागायच्या अगोदर तुमची कर्जमाफी शेतकरी नो बंधूंनो करणार आहे. आता बघूया 10 सप्टेंबरपर्यंत कोणत्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये मिळणार आहेत, तुमच्या खात्यात जमा होणार आहे 50,000 रुपये अनुदान. सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर प्रत्यक्ष 50,000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार आहे ते पण या ठिकाणी पाहूया. चला, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ताईंनो दादांनो सबस्क्राईब करा, सर्व शेतकरी दादांना हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल 50,000 रुपये अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर या दिवशी जमा होणार आहे. आता 10 सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत. कधी येणार आहेत तर 10 सप्टेंबरपर्यंत ताईंनो दादांनो तुमच्या खात्यात ते पैसे जमा होणार आहेत. तर तुम्हाला दोन कामं करायची. किती किती रुपये तर 50,000 रुपये तुमच्या खात्यात जमा, हे अनुदान स्वरूपात असणार आहे. आता तुम्हाला दोन कामं कुठले करायचे ते पण सांगणार आहे, काळजी करू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, सर्वजण व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे जे काय सर्व शेतकरी मित्र बंधू आहेत त्या सर्वांना शेअर करायला अजिबात विसरू नका. 50,000 रुपये सबसिडी फॉर्मवर अलीकडच्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचा अनुदान देण्याची चर्चा रंगली आहे. या योजनेची माहिती आणि कागदपत्रे लवकरच प्रसिद्ध होऊ शकतात, काळजी करू नका. 10 सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यात ते येऊन जातील. या अनुदान योजनेबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर बघा, अनुदान कोणासाठी आहे तर हा अनुदान प्रणाली जी सरकारने खास करून अशा शेतकऱ्यांना दिली आहे ज्या शेतकऱ्यांना सरकारने बघा शेतकऱ्यांना त्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कागदपत्र पूर्ण करावी लागणार आहेत. आता ते कुठले कागदपत्र आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तर बघा, अर्हता काय, त्याची पात्रता काय आहे, तर या 50,000 रुपयाच्या अनुदानासाठी खालील अर्हता त्याची पात्रता असणार आहे. तर कोणते शेतकरी त्यासाठी पात्र आहेत तर पहिला शेतकरी हा कर्ज घेऊन शेती करणार असावा, म्हणजे तुम्ही क्रॉप लोन घेतलेला असावा, क्रॉप लोन बँकेतून काढलेला असावं. बघा, कर्ज घेऊन शेती करणारा पहिला शेतकरी त्या ठिकाणी असावा. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल शेतकरी हा कर्ज घेऊन शेती करणारा असावा, बँकेमध्ये असलेल्या त्याच्या खात्यामध्ये नियमित कर्ज हप्ता भरल्याचा पुरावा असावा, म्हणजे तुम्ही बँकेतून कर्ज काढलेलं आहे आणि ते कर्ज फेडले, नियमित कर्ज हप्ता भरण्याचा पुरावा तुमच्याकडे असावा, म्हणजे भरणारे असावा, तो तुमच्याकडे प्रूफ असावा. त्याच्यानंतर त्याची KYC यादीमध्ये तुमचं नाव आलेलं असावं. बघा, KYC यादीमध्ये सुद्धा तुमचं नाव असणं अत्यंत गरजेचं आहे. कुठं पाहायचं ते संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्हाला सर्व गोष्टी या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. आता या ठिकाणी नियमित कर्ज हप्ता भरल्याचा पुरावा म्हणजे त्या ठिकाणी काय सांगणार आहे संपूर्ण वरील अर्हता, वरील ही जी पात्रता आहे जे काय पूर्ण करणार असेल याच आणि अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. किती? 50,000 रुपयाचं अनुदान शेतकऱ्याला दिलं जाणार आहे. आता KYC म्हणजे काय? तुम्हाला KYC करायची, KYC एक ओळख आहे. KYC याचा अर्थ सरळ सरळ एक ओळख असते. KYC करणं म्हणजे तुम्ही आणि जी काय बँक आहे त्या ग्राहकामधला हा एक ओळखीचा संबंध असतो, त्याला KYC म्हणतात. Now your customer ही ओळख ग्राहकांची पूर्ण ओळख ही बँकेसाठी आवश्यक असते. त्यासाठी बँकेला व्यक्तीचं पॅन कार्ड, आधार कार्ड, पत्ता पुरावा आणि त्या बँक खात्याची जी काय माहिती हवी असते ती माहिती बघा. पहिलं त्या ठिकाणी पॅन कार्ड, आधार कार्ड, पत्ता, त्याचा पुरावा काय आहे, बँक खात्याविषयी संपूर्ण डिटेल माहिती हवी असते. त्यासाठी तुम्हाला KYC करायला लावतात आणि बँक ग्राहकाची जी विश्वासार्हता आहे ती पडताळून पाहण्यासाठी ही KYC एक माध्यम त्या ठिकाणी असतं. आता KYC यादीमध्ये नाव कसं शोधायचं आहे? KYC यादीमध्ये शेतकऱ्याचे नाव यादीमध्ये केली जात आहेत. ठीक आहे, ही यादी तुम्हाला इंटरनेटवर उपलब्ध असेल तर तसंही प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जे काही तुमचे ग्रुप असतात, CSC centre असतात, त्यांच्याकडे सुद्धा ही यादी उपलब्ध झालेली असते. तिथं सुद्धा तुम्ही चेक करू शकता. या यादी सहजपणे तुमचे नाव मिळण्यासाठी खालील तुम्हाला काही टप्पे त्या ठिकाणी पाळायचे आहेत. तर यादीमध्ये जी यादीची तुमची PDF आहे ती PDF file तुम्हाला पहिले डाउनलोड करायची आहे. त्यामध्ये तुमचा गाव हा जो पर्याय, हा गाव पर्याय शोधायचा आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या गावाच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या गावाचं नाव दिसल्यानंतर दिसेल तुमचं यादीत नाव आहे का, मग तुमचं नाव सर्च त्या ठिकाणी करायचं आहे. तुमचं नाव सर्च करायचं आहे. त्या यादीत जर तुमचं नाव असेल KYC तर तुम्हाला येणारे हे जे पैसे असतील तुमच्या खात्यामध्ये, ताईंनो, दादांनो, शेतकरी मित्रांनो, शेतकरी दादांनो, 50,000 रुपये अनुदान तुमच्या खात्यात. अजून काय करायचं आहे, जर तुमचं नाव KYC यादीत असेल, बघा जर तुमचं नाव या KYC यादीमध्ये असेल तर त्याची पुष्टी करणे गरजेचं आहे. जी माहिती बँकेकडे आहे ती डिजिटल गृहीत धरली जाणार आहे. त्यामुळे तुमचं KYC मध्ये नाव आहे का चेक करा. सध्या KYC जमा करण्यासाठी कोणतीही अतिरिक्त कागदपत्रे तुम्हाला गोळा करण्याची अजिबात आवश्यकता त्या ठिकाणी नाही किंवा गरज नाही. तुमच्या बँक खात्याशी संबंधित जी काय KYC आहे ती बँक शहरीकरण व भूमाहिती व्यवस्थापन प्रणाली अर्थात भू मॅप अंतर्गत असणार आहे. त्याच्यामुळे त्याची तुम्हाला कागदपत्राची आवश्यकता पडणार. यानंतर जर बँकेकडून मंजुरीचा जो आदेश आहे मंजूर झालेला आहे, बघा बँकेकडून तुमचा जी KYC आहे, जे पैसे अनुदान आहे ते मंजुरीचा आदेश आला तर तुमच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा होणार आहेत आणि या 50,000 रुपयाची अनुदानाची घोषणा सरकारने केलेली आहे, शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी सुद्धा केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला अगोदरच म्हटलं आहे व्हिडिओ सुरू व्हायच्या अगोदर की सरकार तुमची कर्जमाफी करण्याच्यासाठी सुद्धा अनुकूल आहे आणि लवकरच तुमची, कारण ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरमध्ये निवडणुका आहेत, ऑक्टोबरमध्ये त्याची आचारसंहिता लागणार आहे. ऑक्टोबरच्या अगोदर आणि सप्टेंबरच्या शेवटपर्यंत म्हणजे साधारणतः 15, 20 किंवा 25 सप्टेंबरपर्यंत सरकार सरसकट कर्जमाफी शेतकऱ्याची करणार आहे, कारण त्यांना पुन्हा निवडून यायचं आहे, पुन्हा सरकार स्थापन करायचं आहे, तर त्यांना कर्जमाफी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि करावीच लागेल, तरच शक्यतो हे सरकार पुन्हा येऊ शकतं, शक्यता त्यांची शक्यता म्हणतं, हे माझं मत आहे. बघा, लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याची KYC यादीमध्ये नाव तुम्हाला सांगितलं, नाव असणं अत्यंत गरजेचं आहे. ते तुम्हाला कसं शोधायचं ते सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तुमचे नाव यादीत आहे का ते तुम्हाला स्वतः तपासायचं आहे. बघा, यादीत नाव तुम्हाला कोणाला तपासायचं आहे, तुम्हाला स्वतःला पाहायचं आहे, कारण अनुदानाचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामुळे KYC मध्ये नाव आहे का नाही हे तुम्हाला स्वतःला त्या ठिकाणी चेक करायचं. जर असेल तर चांगली गोष्ट आहे. तुमचे नाव यादीत आहे का नाही हे तुम्हाला स्वतः मुद्दाम लिहिले तपासून घ्यायचं आहे. तुमच्या बँक खात्याची माहिती बँकेमध्ये अद्ययावत असल्याचे दर्शवल्यास तुम्हाला योजनेचा लाभ मिळू शकेल. त्यामुळे 50,000 रुपये जे काय तुमच्या खात्यात येणार ताईनो दादानो, अशा प्रकारे एकंदरीत 50,000 रुपये जे अनुदान आहे ते पण देणार. दुसरी गोष्ट, तुमचं सोयाबीन आणि कापसाचं प्रति हेक्टरी 5,000 रुपये त्याचं सुद्धा GR आलेला आहे, आजच GR आला आहे, ते सुद्धा पैसे तुमच्या 2 दिवसामध्ये सर्वांच्या खात्यात येतील. आणि तसंच जे काही आता पावसाने नुकसान झालं असेल, सर्व शेतकरी बंधूंना अत्यंत कळकळीची विनंती आहे, तुम्ही लवकर तक्रार करा. बघा, अनेक शेतकरी आहेत तक्रार करतायत, तक्रार केलं तर तुम्हाला पैसे मिळतात, हमखास मिळतात, त्यामुळे तक्रार सर्व शेतकऱ्यांनी करायची. ओके, आणि तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याची सुद्धा माहिती दिली जाते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. ताईनो दादानो थांबतोय, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अनुदान याच शेतकऱ्याला मिळणार आहे, बाकीच्यांना शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनुदान मिळणार नाही. आता ज्यांचं कर्ज 2019 नंतर लॉकडाऊन नंतर काढलेलं आहे ताईनो दादानो, तुमचं कर्ज माफ होऊ शकतं. सध्या कुठल्या प्रकारे कर्जाचा हप्ता फेडू नका, जेणेकरून थकीत कर्ज मध्ये येईल तुमचं आणि तुमचं कर्ज माफ होईल. निवडणुका जवळ येत आहेत, आचारसंहिता लागायच्या अगोदर म्हणजे सप्टेंबरच्या 15, 20 किंवा 25 सप्टेंबर, 15 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर या दरम्यान तुमचं कर्जमाफी होण्याचे चान्सेस सर्वाधिक आहेत. ताईनो दादानो, आवडलं तर सर्वजण सर्व शेतकऱ्यांना शेअर करायला अजिबात विसरू नका.